कॉलेजाला पोचलेलो आहेत. हा बघा बाबेडॉन, इकडं आयुष आहे.
काय दिसला बाबे?
टीव्हीवर. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललेलं आहे आपण महडला गणपतीच्या दर्शनाला. तर आजचा आपल्यासोबत आहे आई, दादा, मामा आहे पालीचा, बाप्पा आहे, ड्राईव्ह करतात गाडी. हे बा, तर चाललंय महडला जरा.
Under stars we ride tonight.
काय आता आम्ही आलेलो आहे रुचिता बिअर शॉपवर. तनु आहे, तिचा बिअर शॉप आहे, तिकडे आलेलं आहे. तेव्हा इकडं बिअर शॉप, तिकडं पान शॉप, चायनीज, वॉशिंग सेंटर, सगळं आहे बिअर शॉप. Beer shop, beer शॉपमध्ये बसलेलं आहे. तिकडे बिअर बिअर येत मस्त. इकडे दादा आहे, इकडं मामा, मालिक तिकडे गेलेले आहेत. तर तुम्हाला पण यायचं असेल तर लोणावळा पनवेल एक्सप्रेस हायवेवर आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही येऊ शकता रुचिता बिअर शॉपवर. तर आता प्लॅन झाला आहे कलोद्याच्या आत्याची इथे जायचा. तर पहिले कलोद्याची आत्याची इथे जाऊन मग महडला जाणार आहे. कलोद्याला पोचलेलो आहेत. हा बघा बाबेडॉन, इकडं आयुष आहे.
काय दिसला बाबे?
टीव्हीवर दिसतंय. ए हे पाहुणा, लाजरा पाहुणा तिकडं आतमध्ये आयफोनवर येते, बाहेर येईल. मग काय आयुष?
Dev gharat देव असावे.
तर इथं <laughs> वेगळाच नाव सर्च करतात.
देव वांग्याचा देव ठेवा.
तर बघूया काय करतात, व्हिडिओ बघते त्याला.
बसलेले किराणा दुकानात मटण दुकान आहे.
असून पडलं त्या दिवशी.
<laughs> व्हिडिओ आयफोनवाली शिरा बनवते इथं आणि तिथं शनाया ऐ अस्मी आता इथं शिरा बनवते बा.
आता बिर्याणी.
ही लाडू करणार आहे बा. आणि दादा आले. तर आता इथून महडला जायचा प्लॅन आहे. आता ही बोलतात कॉमेडी व्हिडिओ बनव, आता कॉमेडी. तर काय आता डायरेक्ट करते आयफोनमधून ब्लॉग. हे बघा क्वालिटी आयफोनची कशी चांगली वाटते का सांगा. आता आपण पण आयफोन घेऊ, तुम्ही सजेस्ट करा मला, मग आपण पण आयफोन घेऊ, सांगा. हे बघा.
सजेस्ट करा का सपोर्ट करा?
2,000 years later.
तर गाईज, आता आपण पोचलेलो आहोत महडला. हे बघू शकता, ही आयफोन वाली. तर आता आम्ही आयफोन मध्ये ब्लॉग करतोय. आमच्या पाठी आसमी पण आलेली आहे. हे बघू शकता.
नाव काय आहे?
मस्त. हो दादा. तर हा आमचा दादा 12वीचा उमेदवार आहे. तर 10 तारखेपासून आमचा प्रचार चालू होणार आहे. तर तुम्ही सगळ्या पण प्रचाराला यायचं आहे तेव्हा. तर आता जरा दर्शनाला रास गर्दी वाटते, जरा बघू काय. तर गाईज, आता आपल्याला इथे एक जोडी भेटलेली आहे, काका ना काकी. हे बा, हे बा, इथे हे बघा बघा, त्यांचे ते रिॲक्शन बघू त्याला. हे बा, हे बा, काका ना काकी नाही, इकडे साई आहे. ए सुबा का ए, ओ साई इकडे कुठंच भारी.
आम्ही इकडे चालतो, फिरलो आणि इकडे आलो दर्शनाला.
तर इकडे आतून एक जोडी भेटलेली आहे, ती गेलेली आहे.
आम्ही इकडे जेवायला तर दुपारनंतर चल आपण.
तर काय आता पोहोचलोय डबा.
पायरीपर्यंत तरी पोहोचते.
आज गर्दी आहे आज.
लाईटी लावल्या.
IT काय काय बोलतेस?
परत घे, परत घे, परत घे, परत घे. परत घे.
काही महडला आलो बघा.
मग
आतमध्ये गेल्यावर दाखवतो.
बस एवढाच.
बस बस.
तर काय आरती बिरती झालेली आहे. आता आम्ही लाईनीत उभं आहोत कधी असं मस्त आरती पण भेटली. आता थोड्याच जवळ आहेत मंदिराच्या. बा, इकडे शंकराचं आहे, इकडे गणपतीचं आहे. त्या 5-10 मिनिटात दर्शन होईल. तर दाखवतो आतमध्ये मूर्ती कशी.
काही सस्ता ब्लॉगर बघा कसा खाली बसलाय लाईनीमध्ये बघा. सगळी उभी आहेत आणि हा एकटाच बसलाय.
ए, एकटाच नसतो, तिकडे पण बसले, दाखव तिकडे. तर काय फायनल दर्शन चालू झालेलं आहे. तर चालू आलं आता दर्शन भेटेल.
हे सिरी, lock the phone.
अभिषेक चालू होता, तर आता चाललेलं आहे दर्शन परत चालू झालं. तर लवकरच दर्शन भेटेल ईशानया. तर काहीच फायनली मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे का. तर आता थोड्या झालं आपल्याला दर्शन भेटेल. चला.
तर गाईज, पूर्ण एक तासानंतर आपल्याला दर्शन भेटलेले आहे. आता निघलेलो आहे. तेव्हा इथं पब्लिक, तर आम्हाला दर्शन भेटलेले आहे, तर आम्ही निघलेलो. चला, आता परत कॉलेजला जायचं, आता जेवायला. चला, जाऊ कॉलेजला. तर गाईज, आप कैसे होती? हम इधर गणपति का दर्शन करून आली, तर आता आम्ही कलोता को जा रही थी, तो आप भी आती तो हम उर्दू बोलती. तो इधर जय होती, इधर आसमी हाथी और इधर तनु दीदी आईफोन वाली होती. तो इधर मम्मी आती, मम्मी भी होती, तो उधर पापा आती, तो उधर पापा की भी होती. तो हम अभी कलोता को जाते, चलो. तर काय, आम्ही कलोताला पोचलेलो आहेत. आत्या निघा. आता कॉलेजाशी निघालेलो आहेत. ही अस्मिता फोन घेऊन बसलेली. आता निघलेलो आहेत. ते आयफोन वाले तिकडे, हे आयुष. आता निघलेलो आहेत. कंटाळा आले.
रील बनवली ती खोटी आहे का बघू ना.
तुम्ही बघा. तर आता निघू कॉलेजाशी. पियुष पटेल, पियुष पटेल. हा, नमस्कार शेठ. तर इकडे आत्ते आहेत बघा, त्यांना दाखवलंच नाही ब्लॉग मध्ये. बघा, लका आत्ते आहे आणि रुपाली आत्ते आहे. निघालेलो. Bye bye bye. चला, बाय बाय बाय. तर काय, आजचा ब्लॉग इथं एंड करतोय. Thank you so much watching. Bye.